काय आता येतील की पाच वर्षानंतर मतदान मागायला, मग काय म्हणणार तुम्ही?
इथं ज्या म्हणणे आमचं काय राहिलेलं असं.
जर राहिलेले पैसे मागणार तुम्ही पीएमचं,
हा, पी एमचं बहिणीचं पण.
लाडक्या बहिणीचं पीएमचं दोन्हीचे पैसे द्या मग मतदान देतो असं म्हणायचं का तुम्हाला?
तसं तर होणारच की आता काय आम्ही ना- मग कशाला जागा.
आता हे म- विधानसभेचे लोक आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, तर तुमच्या गावामध्ये व- पाच वर्षात किती वेळ आलेत?
आ, काय एखादं महत्वाचं काय काम असलं, त्यांचं वैयक्तिक काय का स्वार्थ असला तरच येते ती.
याच्या अगोदर येत नाहीत?
नाही नाही, तसं बघायलाच येत नाही गावचा विकास झालाय का काय झालाय.
harshvardhanpatil वीस वर्ष मंत्री होते, ते यायचे का तुमच्या गावामध्ये?
नाही, ते पण असंच
म्हणजे दोघांची कंडिशन सेमच आहे, वीस वर्ष मंत्री राहिलेले अं, harshvardhanpatil देखील होते, त्यांनी काय सुविधा गावात केल्या का तुमच्या?
सेमच कंडिशन.
कोणत्याच आमदारांनी केली नाही सुविधा.
त्यामुळे तुमचं मतदान, तुम्ही मत म्हणजे निवडणुकीला विधानसभेला तुमचं नक्की वोटिंग कोणाला असणार आहे?
जरांगे पाटील
जरांगे पाटील म्हणतील त्यांना.
त्यांना.
तर तुमच्या खात्यावरती अं, तीन हजार रुपये जमा झाले का लाडक्या बहिणी योजनेचं?
झाले झालेत की जमा.
मग आता सरकारला मतदान देणार का नाही?
सरकारला मतदान देऊन काय करायचं आहे का शेतकऱ्यांचं काय? शेतकऱ्यांचं बघा, तीन हजार देण्याऐवजी मुलींना शिक्षण मोफत करावं त्यांनी.
पोरीला शिक्षण दिलं पाहिजे मोफत.
हां, दोन दोन लाख फी आहे त्यांची आता. हां, तीन हजार नको आहेत.
मग तुम्हाला तीन हजार नकोत? नमस्कार, मी tanaji karche gosht vidhansabhechi या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण महाराष्ट्रातल्या खेडोपाड्यातल्या शेतकऱ्यांचं नक्की विधानसभेविषयी आणि इंदापूर तालुक्यातील लोकांचं एकंदरीत काय म्हणणं आहे याविषयी आपण चर्चा करणार आहे. काही या ठिकाणी आपण शेतकऱ्यांशी गप्पा मारणार आहे, काही शेतकरी आहेत या ठिकाणी, त्याच्यासोबत आपण गप्पा मारणार आहे. नमस्कार दादा, काय काय व्यवसाय काय करता तुम्ही?
नमस्कार नमस्कार, बोला. हे काय शेती दिसत नाही तुम्हाला? पुढे दिसतंय की जनावर हे असं काय आहे दिसतंय ते. मग
बरं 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 किती दूध जातं, किती गाय आहेत?
गाय आहे की सात आठ.
सात आठ गाय आहेत.
हां, जाते चाळीस एक लिटर.
दूध किती जातं? दुधाला भाव आहे का आता?
नाही ना भाऊ, काहीच भाव नाही. वीस रुपये म्हणजे काय हो, पंचवीस रुपये म्हणजे हां लिटरला.
पंचवीस रुपये भाव आहे किलो लिटरला. परवडतं का नाही मग?
हे काय परवडतंय माती ह्यात? म्हटलं डबा
किती गाय आहेत तुमच्या सगळ्या गायांमध्ये? किती पैसे राहत होता महिन्याला?
काय राहत आता? काय राहत नाही तर.
राहतच नाहीत.
हम्म. काय राहत नाही.
मग आता काय करायचं, सरकारला निवडून द्यायचं का नाही?
काय आला चांगला तर देऊ निवडून त्याला. काय द्यायचं निवडून त्याला?
पण कोण तुमचं मतदान विधानसभेला कोणाला असतं?
आम्ही हर्षवर्धनची माणसं आहे.
हर्षवर्धन पाटलाची माणसं आहे.
हम्म.
पण भाऊच्या काळात काय दुधाला र- दर मिळाला का तुमच्या?
त्या टायमाला होता ना, आता नाही ना, आता नाही ना काय.
आता मामांनी काय विकास केला का ना तुमच्या गावात?
काय माहीत नाही.
माहीतच नाही. गावात विकास कामं झालेत का?
झालीत की.
काय काय झालेत?
काय रस्ते झाले, ते पाण्याची वॉटर सप्लाय झाली या.
रस- रस्त्याचं काम आहे ते तालुकाभर बोललं जातं की रस्त्याची कामं निकृष्ट झालेत, निकृष्ट झालेत. तुमच्या गावातले रस्ते कसं आहेत?
काय तसं वाटत नाही, पण आता ज्या ज्या बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे त्या हिशोबात होते ते.
कुणी गा- कुणी रस्त्याची कामं केलेत एकंदरीत?
आता काय शासनाने क- केले ते या कामं.
तर काय आम- आमदारांनी केलेत, कुणी केलेत, काय झालंय, कुणाच्या फंडात आलेत काय?
काय तसं काय सांगता येत नाही. आमदार फंडातनं काय आलं ते, पी एम ह्याच्यातनं काय आलं ते या.
बरं. तुमच्या गावचा सरपंच कोण आहे?
आमच्या गावात सरपंच शिरसवडी सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत आहे आमची.
तुमची ग्रुप ग्रामपंचायत आहे.
हां.
बरं बरं बरं. आता येणाऱ्या विधानसभेला तुमची पसंती कोणाला असणार आहे?
तर पसंती काय आता ते आपल्या मनात ठरवूनच असते पसंती.
ते असं सांगा, फिक्स नाही.
फिक्स नाही.
कामं करणाऱ्याला पसंती देणार कशी देणार आहे?
हा, काम करणारा शंभर टक्के पसंत देणार आहे.
तुमच्या गावामध्ये वैद्यकीय व्यवस्था काय आहे? आरोग्याची व्यवस्था काय आरोग्यासाठी केलेली?
तेवढं एक लय महत्वाचं आहे. आरोग्य आरोग्याची व्यवस्था ही तर काही नाही, डायरेक्ट इंदापूरला जावं लागतं.
मग तुम्ही कधी मागणी केली का निवडून दिलेल्या लोकांकडे की आरोग्याची व्यवस्था करा, काय करा म्हणून?
हा, केली की मागणी.
काय करतात का नाही ती लोक?
करू, वर दिलाय रिपोर्ट, येईन बघू.
उडवाउडवीची उत्तर.
उडवा उडवीची उत्तर.
मग त्यांना आता येणाऱ्या विधानसभेला आले तुमच्याकडे तर काय विचारणार का नाही प्रश्न?
विचारणार की.
मी आमदार खासदार तुम्ही जे निवडून देता, पाठीमागच्या लोकसभेला तुम्ही को- कोण कोण तुमचा खासदार होता?
आमचा खासदार सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळेंनाच पसंत दिली तुम्ही.
पसंत दिली.
पण आता येणार तुम्हाला मतदान मागायला येतील निवडणुकांमध्ये विधानसभेला, तर तुम्ही प्रश्न विचारणार का नाही त्यांना?
आम्ही विचारणार की प्रश्न, आणि महत्वाचा म्हणजे आरक्षणाचा प्रश्न विचारणार.
म्हणजे आरक्षणाचा प्रश्न विचारणार.
हा, विचारणार शंभर.
मग जरांगे पाटलांचे फॅन्स आहे का तुम्ही?
हा, जरांगे पाटलाचा फॅन्स आहे आम्ही.
बरोबर. मग समजा पाटलांनी जर या तालुक्यामध्ये उमेदवारी दिली एखाद्या माणसाला तर तुम्ही काय करणार मग?
त्यालाच पसंती देणार.
पाटलांनी दिलेल्या उमेदवारालाच पसंती देणार.
पसंती देणार.
बरं बरं बरं. एकंदरीत आता हे म- विधानसभेचे लोक आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, तर तुमच्या गावामध्ये व- पाच वर्षात किती वेळ आलेत?
आ, काय एखादं महत्वाचं काय काम असलं, त्यांचं वैयक्तिक काय का स्वार्थ असला तरच येते ती.
याच्या अगोदर येत नाहीत?
नाही नाही, तसं बघायलाच येत नाही गावचा विकास झालाय का काय झालाय.
harshvardhanpatil वीस वर्ष मंत्री होते, ते यायचे का तुमच्या गावामध्ये?
नाही, ते पण असंच.
म्हणजे दोघांची कंडिशन सेमच आहे.
सेमच कंडिशन आहे.
मग आता येणाऱ्या काळामध्ये जरांगे पाटील म्हणतील तसं करायचंय का काय करायचंय?
आता जरांगे पाटील म्हणतील तसंच करावं लागणार आहे.
आरक्षणासाठी का कशासाठी?
आरक्षणासाठी, आरक्षणासाठी.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव तुमचं?
पिंपरी.
पिंपरी.
हा.
काय करता तुम्ही?
शेती.
शेती. किती एकर शेती आहे तुम्हाला?
एकर.
एक एकर फक्त?
हा.
मग काय बागतं का शेतीवरती?
आता ते काय काय करणार मग?
मग काय गावात विकास कामं झाली का नाही? काय आमदारांनी केली का नाही?
काय आता सांगून उपयोग आहे? आपल्यासाठी काही नाही ना, पण जागा गावात काय नाही, विषय विकास पण नाही.
आपल्यासाठी काहीच केलेलं नाही तुम्हाला म्हणायचं?
हा, नाही नाही.
बरं बरं बरं. आता येणाऱ्या विधानसभेला कोणाला पसंती देणार आहे तुम्ही?
बघू आता काय असेल ते, कोण उभं राहील त्याला बघू.
म्हणजे विचार करून का?
हा, कारण आपलं पीएम बी खत खातं बंद झालंय, पीएमचं पण.
म्हणजे पीएमचं खातं तुमचं बंद केलं?
हा, बंद केलंय.
म्हणजे लाडक्या बहिणीने बंद केलं काय तुमचं खातं?
ना, लाडकी आधी झाले बंद माझं ते.
लाडकी आधी झालं होय.
हा.
बरं बरं. तिथला आमदार वगैरे तुमच्या गावात येतात का काय विचारपूस करायला, रस्त्याची कामं बघायला काय?
नाही नाही, कोण नाही.
मग काय आता येतील की पाच वर्षानंतर मतदान मागायला, मग काय म्हणणार तुम्ही?
येतील की, हो, ज्या म्हणणे आमचं काय राहिलेलं असेल ते.
जर राहिलेलं पैसे मागणार तुम्ही पीएमचं?
हा, पीएमचं बहिणीचं पण.
लाडक्या बहिणीचं पीएमचं दोन्हीचं पैसे द्या मग मतदान देतो असं म्हणायचं का तुम्हाला?
तसं तर होणार की आता काय आम्ही ना, मग कशाला जगायचं? एकतर मी आजारी आहे, मला शेतीतलं काम होत काय करता येत नाही.
हम्म.
मग या आरो- आरोग्यासाठी वगैरे काय करत नाही का शासनाने?
हा, आरोग्यासाठी बी नाही केलं, पदरनी खाल्लं, ख- खर्च केला.
पदरनी खर्च केला.
हो.
आपल्या सोबत एक ताई आहेत, आपण त्यांना विचारूया काय नक्की सिस्टीम आहे. शेती शेतकरी आहेत त्या, शेती करतात, परंतु शेतीमध्ये खरंच परवडतं का? शेतीमध्ये किती पैसे राहतात? एकंदरीत त्यांच्या मुलाबाळांचं जीवन कसं आहे, खेडोपाड्यातल्या लोकांच्या मुलाबाळांचं जीवन कसं आहे, हे आपण जाणून घेणार आहे. ताई नमस्कार, काय करता तुम्ही?
नमस्कार. शेती करतो आम्ही.
किती एकर शेती आहे तुम्हाला?
दोन एकर.
दोन एकर. काय आहे शेतामध्ये तुमच्या?
काय मका हे केली ह्या गुरांसाठी.
मग ती गुरु परवडतात का तुम्हाला? हे
आता कशी परवडायची? वीस रुपये दुधाला भाव, दोन हजाराला पोत.
दोन हजारला पोतं म्हणजे तुमच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा झाले का लाडक्या बहिणी योजनेचं?
हा, पेंडीचा. झालेत झालेत की जमा.
मग आता सरकारला मतदान देणार का नाही?
सरकारला मतदान देऊन काय करायचं आहे का शेतकऱ्यांचं काय? शेतकऱ्यांचं बघा, तीन हजार देण्याऐवजी मुलींना शिक्षण मोफत करावं त्यांनी.
पोरीला शिक्षण दिलं पाहिजे मोफत.
हा, दोन दोन लाख फी आहे त्यांची आता. हा, तीन हजार नको आहेत आम्हाला.
मग तुम्हाला तीन हजार नकोत, म्हणजे परवडत नाही शेती तुम्हाला एकंदरीत.
शेती कशी परवडणार आहे का त्यात काय? शेतीत राहिलाय का आता राम?
मग तुमच्या पिकाला भाव वगैरे चांगला मिळतो का इकडं?
पिकाला भाव देत नाही ती, कडधान्य सगळं स्वस्त केलं नाही त्यांनी, असं सगळ्याला महागाई आणली. आमच्याकडून घेताना स्वस्तात घेत्यात, देताना महागाईमध्ये विकतात.
लाडक्या बहिणी योजना नकोत तुम्हाला, फक्त तुमच्या पिकाला दुधाला दर पाहिजे असं तुम्हाला म्हणायचंय.
ते पाहिजे आम्हाला.
लाडकी बहीण योजना नको.
हा, लाडकी बहीण योजना बंद करा, मुलींचे शिक्षण मोफत करा आणि जी शेतकऱ्यांपासून जी तुम्ही घेताय विकत कडधान्य कुठं माल, त्याला भाव द्या ना. तुमचं कशाला आम्हाला पैसे पाठवता इकडं?
अहो पण तिकडं तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणतात लाडकी बहीण योजना चालू ठेवण्यासाठी आम्हाला मतदान करा.
हा, पण ही दोनच हप्ता एवढंच दिलं ना, इथून पुढं ती विधानसभा संपल्यावर देणार आहेत का पुढं?
मग तुम्ही मतदान देणार का नाही त्यांना?
मतदान कशाला द्यायचं? मुलींचं शिक्षण अगोदर मोफत करू द्या ना.
बरं बरं बरं. किती मुली आहेत तुम्हाला?
ती नाही त्या.
तीन मुली.
हा,
सभेचं वातावरण जोरदार चालू झालेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर इंदापूरमध्ये harshvardhanpatil, Dattatray Bharne, इकडे प्रवीण माने, आप्पासाहेब जगदाळे सगळीच लोक उभा राहिलेत. तुमची नक्की पसंती कोणाला असते विधानसभेला?
आम्ही पहिल्यापासून हर्षवर्धनच्या पाठीमागे.
हर्षवर्धनने तुमची कामं केली का?
कामं केलीच नाहीत ना आतापर्यंत, पण आता मुलं त्यांच्या पाठीमागे आहेत म्हणले आपल्याला तिथंच जावं लागणार ना.
तीन हजार रुपये जमा झाले का तुमच्या खात्यावरती?
नाही झालं.
मग तुमच्या मैत्रिणींच्या खात्यावरती जमा झाले का?
हा, ज्या कोणाच्या झालं आणि कोणाच्या नाही झालं.
मग आता काय करायचं? सरकार मतदान करायचं का नाही इथं विधानसभेला?
हा, जरांगे पाटील सांगेन त्यांना करायचं.
मग harshvardhanpatil, Appasaheb Jagdale, Bharne मामा इकडे उभा राहणार, त्यांना नाही करणार का मतदान?
आम्ही नाही की त्यांच्याकडे आतापर्यंत.
मग फक्त जरांगे पाटील सांगतील त्यांनाच मतदान करणार.
हा, त्यांनाच करणार.
काका नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. नाना चौधरी.
नाना चौधरी.
हं.
काय शेती करताय काय करता?
शेती.
येणाऱ्या विधानसभेला कुणाला पसंती असणार आहे तुमची?
भाजपवाल्याला.
भाजपला. काय केलं काम तुमच्या गावामध्ये भाजपनं?
काय चालूच आहे, ते सगळेच कामं चालू आहे.
सगळी कामं चालू आहेत. भरणे काय केलं का ना तुमच्या गावामध्ये?
भरणे मामा येतच नाही इकडं.
येतच नाहीत. पाच वर्षात किती वेळा तुमचे स्थानिक आमदार तुमच्या गावामध्ये आले?
एकदा बी नाही.
मग तुम्हाला काय सुखदुःखामध्ये तुमच्या सामील होतात काही लोक?
नाही ते होत.
मग harshvardhanpatil किती वेळा आले?
ते येतात की टायमिंगला, आमच्या का कामाच्या टायमिंगला येतात की, सांग बोलिले की.
बोलवलं की येतात.
हो.
मग आता येणाऱ्या पाठीमागची जी लोकसभा इलेक्शन झालं त्यामध्ये तुम्ही कोणाला पसंती दिली?
सुप्रिया सुळेला.
का बरं दिली? त्यावेळेस तुम्ही तर भाजपचे कट्टर कार्यकर्ते आहे, मग भाजपकडून सु- सुनेत्रा पवार उभं राहिले होते ना?
सा हो, पण दिलता आम्ही त्यांना.
काय harshvardhan पाटलांनी सांगितलं होतं काय मतदान करायला?
नाही नाही.
आता तुम्ही म्हणता म्हणत होता harshvardhan पाटलांनी, परंतु मी तुम्हाला काटलं.
नाही नाही.
नाही का?
नाही.
दादा नमस्कार.
नमस्ते.
अं, काय करता तुम्ही?
शेती.
किती एकर जमीन आहे तुम्हाला?
आठ एकर आहे.
आठ एकर आहे का?
हो.
बरं बरं बरं. आता काय गावात विकास कामं झालेत का नाही?
काम मनावाशी झालेली नाही, अनेक राहिलेली आहेत कामं.
मनावाशी झालेले नाहीत.
मनावाशी नाही.
जे झालेत ते उत्तम दर्जाचे आहेत का?
हो, झालेत, ही चांगली झालीत कामं.
चांगले झालेले आहेत.
हो.
बरं. आता लोकसभेचं पाठीमागचं इलेक्शन झालं, तुम्ही मतदान कुणाला केलं? मग तुमचे अं, तुमचा खासदार कोण होता?
आमचा खासदार अं, राष्ट्रवादीचा होता.
म्हणजे कोण, नाव काय?
आमचा खासदार अं, सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे. तर सुनेत्रा पवार पण राष्ट्रवादीकडून उभा राहिला होता घड्याळ चिन्हावरती, म्हणून म्हटलं तुम्हाला तुमचा खासदार शरद पवार गटाला तुमचा पाठिंबा होता काय?
हां, शरद पवार गट.
आणि येणाऱ्या आता विधानसभेला कोणाला पाठिंबा आहे?
जरांगे पाटील.
जरांगे पाटलांना.
हां.
बरं बरं. आता तुमच्या गावात एखादं पेशंट समजा आजारी पडलं तर त्याला हॉस्पिटलला नेण्यासाठी काय व्यवस्था केली घेतल्या स्थानिक आमदारांनी?
नाही, काही काय नाही केलेली.
वैद्यकीय व्यवस्था समजा तुमचा एखादा आजारी असलं काय असलं, इथनं पुण्याला शिफ्ट एखाद्या गोरगरीब लोकांना इथले तालुक्यातले आमदार मदत करतात का?
आणि इकडं आलंच नाहीत आमदार. आम्हाला आमच्याच गाड्यांनी न्यावं लागतं इंदापूरला.
म्हणजे अँब्युलन्सची ही व्यवस्था नाही?
नाही गावात.
तुमच्या इथनं पाठीमागच्या काळामध्ये अं, वीस वर्ष मंत्री राहिलेले अं, harshvardhan patil देखील होते, त्यांनी काय सुविधा गावात केल्या का तुमच्या?
नाही, कोणत्याच आमदारांनी केली नाहीत सुविधा.
त्यामुळे तुमचं मतदान, तुम्ही मत म्हणजे निवडणुकीला विधानसभेला तुमचं नक्की वोटिंग कोणाला असणार आहे?
जरांगे पाटील.
जरांगे पाटील म्हणतील त्यांना.
त्यांना.